तर कल्याणमध्ये अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठाणे आयुक्तांना फोन केलेला आहे आणि कल्याणमधील घटना अतिशय गंभीर आहे, विकृतांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला अटक झाली आहे, हा खटला जलदगती न्यायालयात चालवा, आरोपीला फाशी होईल हे सुनिश्चित करा असे आदेशच इथे देण्यात आलेले आहेत मुख्यमंत्र्यांकडून. पोलीस आयुक्तांना त्यांनी फोन करून हे आदेशच दिलेले आहेत आणि याबद्दल त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जो आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा होईल हे सुनिश्चित करा. अधिक माहिती घेऊयात, अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमजद, एकीकडे आपण बघतोय फोन करून मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना, पोलीस आयुक्तांना आदेश दिलेले आहेत, काय अधिक माहिती या प्रकरणासंदर्भात?
प्रज्ञा, लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी याला काल बुलढाणा येथून अटक करण्यात आली. Kalyan crime ब्रांच पोलीस आरोपीला घेऊन आज ठाण्यात आले आहे आणि आरोपीला ठाणे येथील नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आले आहे. आज दुपारी त्याला कल्याण कोर्टात पोलीस हजर करणार आहे आणि त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या संदर्भात पुढची माहिती अशी आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत आशुतोष डुंबरे यांना फोन केला आणि फोन करून मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहे की हा जो आरोपी आहे, हा जो नराधम आहे, याची याचा जो या प्रकरण आहे जलद गती न्यायालयात चालवा आणि लवकरात लवकर याला फाशी कशी होईल हे सुनिश्चित करण्यात यावे. या अनुषंगाने पोलिसांनी देखील आपली आपला तपास सुरू केला आहे. सध्या आरोपीला आज कल्याण कोर्टात हजर केले जाणार आहे आणि दुसरीकडे पीडित मुलीवर अंत्यसंस्कार देखील कल्याणमध्ये आज होणार आहे. या दोन्ही घटना आहे आणि या प्रकरणावर प्रकरणानंतर कल्याणमध्ये ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अनुचित प्रकार काय होऊ नये याची काळजी आता पोलिसांनी घेतली आहे.
अगदी अमजद, पण सगळ्यात महत्त्वाचं याच आरोपीच्या विरोधात यापूर्वी सुद्धा काही गुन्हे दाखल होते असंही कळतंय, काही तक्रारी त्याच्या विरोधात आलेल्या होत्या अशीही माहिती आहे, त्याबद्दल सांगा.
प्रज्ञा, या आरोप विशाल गवळी विरोधात एकूण सहा गुन्हे कल कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी पोलीस ठाण्यात दाखल आहे. सहा पैकी चार गुन्हे हे लैंगिक अत्याचाराचे आहे, म्हणजे दोन मुलीवर त्यांनी लैंगिक अत्याचार केला आहे, एका मुलावर केला आहे आणि ही चौथी घटना आहे. असा वारंवार घटना त्याच्या विरोधात दाखल आहे, गुन्हे दाखल आहे, परंतु त्याला राजकीय संरक्षण होतं, त्यामुळे वारंवार तो जेलमधून बाहेर यायचा आणि हा गुन्हा करत होता.
जो मागचा गुन्हा होता ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये एका अल्पवयीन मुली वर त्यांनी लैंगिक अत्याचार केला होता. या प्रकरणात त्याला एक महिन्यात जामीन झाली. यानंतर पोलीस तत्कालीन जे डी सी पी होते त्यांनी त्याच्यावर तडीपाराची कारवाई केली होती. नंतर तो या परिसरात परत आला आणि आपल्या पत्नीसोबत राहत होता आणि हा आता त्यांनी हा घाणेरडा कृत्य केला आहे.
नक्कीच अमजद, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर वारंवार अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले असूनही, गुन्हे करूनही ते अशा मोकाट आरोपींवरती तातडीनं कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे.